एक जानेवारी, भीमा कोरेगाव. भीमा कोरेगाव येथे शहीद झालेल्या वीरांना कोटी कोटी प्रणाम, विनम्र अभिवादन. आज आपल्यापुढे भीमा कोरेगाव या नावाची कविता आपल्यापुढे सादर करत आहे. कवितेचं नाव आहे भीमा कोरेगाव. भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव, आम्हीच खरे साव. भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव, भिडे आता येऊन दाव, तू आता खरंच येऊन दाव, नाहीतर घालीन मानेवर घाव. खूप बघितले तुझ्यासारखे राव, तुझ्यामुळे सडले आंब्याचे भाव, तुझ्यामुळे सडले आंब्याचे भाव, तुझ्या पिढीला ठेवणार नाही खायला पाव. लक्षात ठेव, घेऊ नको बौद्धांचे नाव, घेऊ नको बौद्धांचे नाव, नाहीतर मारीन जीवे ठार. तुझ्या मरणावर करणार नाही एकही कावळा काव काव, तुझ्या मरणार करणार नाही एकही कावळा काव काव, ह्या भूमीवर उरणार नाही तुझं नाव. अडीच हजाराला होता पाचशेचा भाव, अडीच हजार पाचशे महारांनी शूरवीरांनी त्यांना कत्तल केली, लक्षात ठेव. म्हणून सांगतो, अडीच हजाराला होता पाचशेचा भाव, आता तर भडव्या गिनती करून दाव, आता तर भडव्या गिनती करून दाव. भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव, भिडे आता खरंच येऊन दाव, खरंच येऊन दाव. जय भीम, जय पॅन्थर.